अंगावरती पांढरं झालं याला मेडिकल टर्म्समध्ये leukorrhea असं म्हटलं जातं. आपल्या बॉडीमधून जो चिकट द्राव निघत असतो तो नैसर्गिक असतो. शरीराची स्वच्छता राखण्यासाठी किंवा ओलसरपणा टिकवण्यासाठी तो गरजेचाही असतो. पण हा जर स्त्राव प्रमाणाच्या बाहेर झाला तर प्रायव्हेट पार्टना खाज उठणं, जळजळ होणं किंवा वास येणं यासारख्या तक्रारी चालू होतात आणि मग ते आजाराचंही लक्षण असू शकतं. पाळीच्या अगोदर दोन तीन दिवस पांढऱ्या अंगावर जाणं हे नॅचरल आहे किंवा पाळी नंतर सुद्धा दोन तीन दिवस जाणं नैसर्गिक आहे. पण एक महिनाभर किंवा दोन दोन तीन तीन महिने अंगावरती सतत पांढरं जाणं तुमच्या आजाराचंही लक्षण असू शकतं. leukorrhea होण्यामागं सगळ्यात महत्वाचं कारण आहे हार्मोनचा बिघाड. स्पेशली इस्ट्रोजन हार्मोनची लेवल जर बॉडीमध्ये गडबडली तर त्यामुळे सुद्धा leukorrhea होऊ शकतो. दुसरं कारण आहे त्या जागेची जर स्वच्छता ठेवली गेली नसेल किंवा खूप टाईट कपडे वापरणं, नायलॉनचे कपडे वापरणं यामुळे सुद्धा leukorrhea होऊ शकतं. तिसरं कारण आहे अपुरे पोषण तत्व. चौथं कारण आहे बॅक्टेरियल आणि फंगलचं वारंवार होणारं इन्फेक्शन. आणि पाचवं महत्वाचं कारण म्हणजे वाढत जाणारा स्ट्रेस.